अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र आरंभ होते. या दिवशी घटस्थापना केली जाते. देवीच्या नऊ रूपांची पूजा या नवरात्रीत करतात. यंदा शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आहे. आता आपण जाणून घेऊया घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य, त्याचा शुभ मुहूर्त आणि मराठीतून पूजाविधी. साहित्य: रांगोळी, फुलांच्या माळा, चौरंग, लाल वस्त्र, 7 प्रकारचे धान्य जव, हिरवे मूग, तांदूळ, तीळ, हरभरा, गहू आणि राळे. 5 प्रकारची पाने पिंपळ, उंबर, अशोक, आंबा. 5 प्रकारची फळे, नाणी, नारळ, सुपारी, विडा, विड्याची पाने, लाल धागा, दुर्वा, परडी, सुगडं, कलश, तांब्याचा कलश, अत्तर, हार, देवीचा फोटो किंवा मूर्ती.
वडाचं पान.
पंचामृत, दूध, दही, तूप, मध, गूळ किंवा साखर. घटस्थापनेचा शुभमुहूर्त अश्विन शुद्ध प्रतिपदा तिथी 21 सप्टेंबर रोजी उत्तर रात्री 1:25 ते 22 सप्टेंबर रोजी उत्तर रात्री 2:57 पर्यंत प्रतिपदा तिथी असेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 असेल. अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 आहे. घटस्थापनेचा पूजाविधी. घटस्थापना नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी शारदीय नवरात्र घटस्थापना विधी. श्री स्वामी स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. खालील मंत्र 4 वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. ओम एम आत्मतत्त्वशोधयामि नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्त्वशोधायामि नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधायामि नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्व शोधायामि नमः स्वाहा. गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा.
संकल्प. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदी इत्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध तापनिरसनासाठी तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत ग्रंथाचे अमुक संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करावे. अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी. 1. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली त्या पाट व किंवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील किंवा पवित्र जागेची माती, गहू मिसळून भरावे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल लोकरीचे 9 वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकाव्या. विड्याची 9 पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या ताटलीत अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावेत. खालीलप्रमाणे कुलदेवीची पूजा करावी. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते म्हणून टाकास नमस्कार करावा. देवीच्या टाकावर 16 किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा. घटावरील विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक झोपून ठेवावा.
टाकाची पंचोपचारे पूजा करावी. ध्यान. नमो दैवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणतास्मतां. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमो नमः. ध्यायं ध्यायामि नमस्काराणि समर्पयामि. पंचोपचार पूजा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमः. विलेपनार्थे चंदन समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. गंध लावावे, अक्षता व्हाव्या आणि हळद कुंकू व्हावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमः नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. फुले व्हावी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमो नमः. धूपं समर्पयामि. धूप ओवाळावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमः. दीपं दर्शयामि. दीप ओवाळावा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमो नमः. नैवेद्य समर्पयामि. कोणत्याही गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी आणि आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करावी. घटास माळ चढवावी व आरती करावी. 9 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत ग्रंथाचे वाचन करावे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी किंवा नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. त्यांची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त, अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावा. पुरणाच्या 21 दिव्यांनी महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण भोजन करवावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट, टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासमवेत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत व घरातील ज्येष्ठांना द्यावे. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावे व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या क्षेत्रात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हां.